महेंद्र शेठ थोरवे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार महेंद्र शेठ थोरवे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
आमदार साहेबांनी जे काम केलं त्या कामाची आज पोचपावती त्यांना मिळालेली आहे. भले कमी फरक आहे, परंतु या ठिकाणी आपण पाहिलं तर रिपब्लिकन पक्षाचा सिंहाचा वाटा तुम्हाला दिसून येईल. रिपब्लिकन पक्षाने जे काम केलं, आठवले साहेबांनी जी सभा या ठिकाणी घेतली त्या सभेमुळे जो फरक पडला आणि कमी फरकाने का का होईना पण आमदार साहेब पुन्हा आमदार झाले. ठीक आहे, काही झाले असतील काही गोष्टी, त्यांच्याशी आम्हाला घेणं देणं नाही, परंतु आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन खोपोलीच्या याच याच ठिकाणी आपल्याला करायचंय. त्यामुळे आपण ह्याचं काम केलं, त्यांनी काय केलं त्यांच्याशी आम्हाला काय घेणं देणं नाही, परंतु आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कर्जतमध्ये त्यांनी स्मारक केलं, खोपोलीमध्ये पण त्यांचं स्मारक करतील, त्यासाठी आम्ही त्यांना निवडून दिलंय.
खोपोली शहराने प्रामाणिक काम केलेलं आहे. जर आपण बघितलं तर मागचा जो पण दीड दोन महिना आम्ही तळागाळापर्यंत जात होतो आणि हा जो विजय हा खोपोलीचा नाही तर हा तळागाळातल्या माणसांचा विजय. कारण तुम्ही जर बघितलं तर प्रत्येक लाडकी बहीण बोलत होती, आम्ही ज्यावेळेस मतदान मागायला जात होतो की आम्ही महेंद्र शेठ थोरवेंनाच निवडून देणार. हा विजय महेंद्र शेठ थोरवेंचा विकासाचा आहे, हा त्यांच्या पुढील विजनाचा आहे. जसं आपल्या माझ्या आमच्या बंधूंनी सांगितलं की पुढे या ठिकाणी प्रशासकीय भवन बनणार आहे. या प्रशासकीय भवनाच्या ज्या काही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या मार्फत मागण्या केलेल्या आहेत त्याचा सुद्धा शब्द आमदार साहेबांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि खरं सांगतो तुम्हाला की आज आमदार साहेबांना पण कळून चुकलं असेल की खोपोली ही निर्णायक भूमिका देते आणि खोपोलीमधूनच साहेबांना लीड मिळालेली आहे. कारण खोपोलीचा कार्यकर्ता हा जरी छोटा असू द्या मोठा असू द्या, प्रामाणिक कार्यकर्ता आपल्याला बघायला
खूप मोठ्या प्रमाणात झाला आहे. आम्ही विकासाच्या बळावर आणि लाडकी बहीण योजना याच्यावरती आम्ही लोकांकडे मतं मागितली आहे. सर्व बहिणींना आम्ही रिक्वेस्ट केले, बाबा लाडकी बहीण योजना आपण आमदारांनी राबवली, मुख्यमंत्री साहेबांनी राबवली आणि आज त्यांना तो फळ निवंत फक्त ह्यासाठी भेटलाय की लाडकी बहीण योजना राबवली म्हणून. आणि विकास कामं महेंद्र शेठ आहे, ग्रेट आज माणूस आहे, एवढे मोठे विकास कामं केली अख्ख्या कर्जत खालापूरमध्ये बघण्यासारखे. आणि येणाऱ्या काळामध्ये आमदार नसणार नामदार असणार, हा माझं वाक्य आहे. ती पोचपावती भेटली आहे एवढं सांगतो मी. ज्यांनी ज्यांनी विरोध बोलले त्यांना आज घरी बसायची पाळी आली, पण आमदार साहेब पुन्हा एकदा संधी दिली आपण आमदारांना, घरोघरी जाऊन लोकांनी मतदान केलंय आणि त्याच्यामध्ये सिद्ध झालंय का आमदार हा एकनिष्ठ आहे आणि कोण जर गद्दार बोलत असेल तर आम्ही त्यांना सोडणार नाही गद्दाराशिवाय. हा माझं वाक्य आहे. आणि माझ्या अख्ख्या प्रभाग क्रमांक पाच मधून आम्ही खूप तळागाळांनी मेहनत घेतली. मुकेशने, रुपेशने, संजयने, खूप जणांनी, दादूस आमचा रमाकांत सोनवणे, सोनवणे साहेब, म्हणजे अखंड लोकांनी मेहनत घेतली आणि त्याचा आज हा फळ आम्हाला बघायला भेटला.